सिंदखेड राजात जिजाऊ भक्तांचा जनसागर, चारशे अठ्ठावीसव्या जन्मोत्सवाला अभूतपूर्व प्रतिसाद. आज संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष सिंदखेड राजाकडे लागले आहे. राजमाता जिजाऊंच्या चारशे अठ्ठावीसव्या जन्मोत्सवानिमित्त सिंदखेड राजा येथे जिजाऊ भक्तांचा अक्षरशः जनसागर उसळला आहे. देशाच्या विविध भागातून लाखो जिजाऊ भक्त सिंदखेड राजात दाखल झाले असून जिजाऊंच्या चरणी अभिवादन करण्यासाठी भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. या पवित्र सोहळ्यास केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी उपस्थित राहून राजमाता जिजाऊंना अभिवादन केले. राजे लखुजीराव जाधव यांचा ऐतिहासिक राजवाडा आकर्षक रोषणाईने सजवण्यात आला असून संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला आहे. यावेळी जाधव घराण्याचे तेरावे वंशज राजे शिवाजी जाधव यांनी विधिवत पूजा करून राजमाता जिजाऊंना अभिवादन केले. राजमाता जिजाऊंचा हा जन्मोत्सव म्हणजे केवळ उत्सव नाही, तर मातृत्व, राष्ट्रभक्ती आणि संस्काराचे दर्शन घडवणारा प्रेरणादायी सोहळा आहे.
जिजाऊ साहेबांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, काय?
राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांच्या जयंतीच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्रीयन नव्हे तर सर्व भारतीय हिंदुस्थानातील सर्व जनतेला आम्ही सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, मेहुणा राजा, आडगाव राजा, किनगाव राजा, उमरज, जवळखेड आमच्या या ज्या शाखा आहेत या बाजूच्या, या सर्वांच्या वतीनं आम्ही तुम्हाला या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थानं ज्या मातेनं छत्रपती शिवराय घडविले, छत्रपती शिवरायांनी आपलं स्वराज्य निर्माण केलं आणि ती पुण्याची पहाड उपटून अंधश्रद्धेला मागं टाकून जिजाऊ साहेबांनी एक मोठ्या स्वराज्याची निर्मिती शिवरायांच्या हातून निर्माण केली. त्या शिवरायांना सुद्धा आजच्या दिनी मानवंदना देतो आणि आपल्या सर्वांना जिजाऊ जन्मोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या सिंदखेड शहरामध्ये आजही अकोमोडेशनची चांगली व्यवस्था नाही. मी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करेल की या ठिकाणी चांगल्या पद्धतीच्या व्यवस्था शासनानं निर्माण केल्या पाहिजे, ज्या माध्यमातून जिजाऊ भक्त, जे लाखो जिजाऊ भक्त या ठिकाणी येतात, त्यांची थांबण्याची, त्यांना चांगल्या सुविधा या ठिकाणी निर्माण होण्यात एवढीच आपल्या मार्फत मी त्यांना विनंती करतो. आणि त्यांना जिजाऊ मासाहेब सदिच्छा देवो, त्यांचं राज्य चांगल्या पद्धतीने चालू, परंतु त्यांनी जिजाऊ जन्मोत्सवासाठी चांगल्या पद्धतीच्या सुविधा या ठिकाणी निर्माण कराव्या अशी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
भाऊ, आज जिजाऊ जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, काय सांगाल?
आज राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचा चारशे अठ्ठावीसवा जन्मदिवस लाखोच्या संख्येनं संपूर्ण देशभरातून जिजाऊ प्रेमी शिवरा माननीय छत्रपती शिवाजी महाराज प्रेमी मंडळी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये येते. विशेष करून महिला वर्गांचा सुद्धा मोठ्या प्रमाणे या ठिकाणी सहभाग असतो आणि खऱ्या अर्थानं हे आपल्या सिंदखेड राजाचं, Buldhana जिल्ह्याचं, ज्याला आपण मातृतीर्थ जिल्हा जिजामातेच्या नावानं ओळखतो, त्याचं हे वैभव आहे. आज बारा जानेवारीला हा जन्मोत्सव साजरा करत असताना आपण पाहत असाल की प्रचंड उत्साह या ठिकाणी पुरुषांमध्ये, महिलांमध्ये, तरुणांमध्ये, तरुणीमध्ये ओसांडून वाहताना आपण या ठिकाणी पाहतो. निश्चित जिजामातेचं आज दर्शन घेतल्यानंतर एक नवी प्रेरणा लोक या ठिकाणाहून घेऊन जातात आणि आचरणात आणायचा प्रयत्न करतात. आज या जिजाऊ जन्मोत्सवाच्या मी सर्वांना मनापासून खूप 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 शुभेच्छा देतो.
साहेब, या ठिकाणी सुविधांचा अभाव आहे आणि विकास झालेला नाही अशी खंत जी आहे ती लखुजी राजे यांच्या वंशजांनी व्यक्त केलेली आहे.
हे बघा, महाराष्ट्र सरकारनं सिंदखेड राजा विकास आराखडा मागच्या काळामध्ये जाहीर केलेला आहे आणि ही कामं वेगवेगळ्या विभागाकडे दिलेली आहेत. आपण पाहतो इथलच्या बऱ्याचशा वास्तू ह्या केंद्र सरकारच्या पुरातत्व विभागाच्या आधिपत्याखाली येतात, काही वास्तू राज्य सरकारच्या पुरातत्व विभागाच्या अध्यापती आधिपत्याखाली येतात, काही सार्वजनिक बांधकाम असेल, काही नगरपालिका सिंदखेड राजाच्या अंतर्गत कामं केली जातात. आणि आज आपण या ठिकाणी दरवर्षी आपण या ठिकाणी येतो, दरवर्षी कुठं ना कुठलं नवीन कामं या पूर्ण झालेलं आपण या ठिकाणी पाहतो. निश्चित या विकास आराखड्याला थोडा पूर्ण व्हायला उशीर लागत आहे, त्याचं कारण की पुरातत्व विभागाची जी कामं असतात ही अतिशय बारकाईनं त्या केल्या जातात. ज्या पुरातन वास्तू आहेत त्याचं सामंजस्य ठेवत त्या सर्व कामं त्यांना करावे लागतात आणि हे करत असताना काही अडचणी येतात, त्यामुळं थोडा उशीर ती कामं पूर्ण व्हायला लागतो. पण लवकरात लवकर केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हा विकास आराखडा पूर्ण करून घेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो आणि राहू. लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे.